नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये इडलीचे पीठ कसे आंबवायचे. कोणताच पदार्थ मिक्स न करता आज आपण इथे इडली तयार करणार आहोत. तर मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली कशी बनवायची ते आपण पाहूयात आणि त्याचबरोबर इथे आपण झटपट तयार होणारी चटणी देखील करणार आहोत. खोबऱ्याचा वापर न करता आज इथे आपण चटणी तयार करून घेऊयात. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली मिरची आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता मिरची घातल्यानंतर एक अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आपण यामध्ये घातलेले आहेत आणि एक दोन ते तीन चमचे फुटाण्याची डाळ इथे आपण घातलेली आहे. आता यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. यानंतर अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला चटणी खूप पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी आणखीन वाढवू शकता. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची चटणी इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण या चटणीला तडका देणार नाही. चटणी ही या पद्धतीची चवीला अतिशय छान लागते. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपली ही झटपट चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला तीन वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी या वाटीने तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे आपल्याला साधे तांदूळ वापरायचे आहेत. आता आपण हे तीन वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहोत.
इथे आपल्याला हा तांदूळ स्वच्छ चांगला या पद्धतीने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून इडली जी आहे ती पांढरी शुभ्र छान अशी तयार होते. आता इथे आपण हे दोन ते तीन वेळा धुवून घेतल्यानंतर यामधील पाणी काढून घेणार आहोत. आता यामधील पाणी काढून घेऊन इथे आपण यामध्ये दुसरे पाणी घालून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला प्लेट ठेवून हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तीन वाटी तांदूळसाठी इथे आपल्याला एक वाटी उडदाची डाळ वापरायची आहे. आता ही डाळसुद्धा आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता ही डाळ आपण धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालायचं आहे आणि यावरती प्लेट ठेवून आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता ही तांदूळ आणि डाळ आपल्याला एक तीन ते चार तासांसाठी असेच झाकून ठेवायचं आहे. आता इथे तीन ते चार तासानंतर सर्वात अगोदर इथे आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. आता या तांदळामधील जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे मी हा सर्व तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे आपण जी ट्रिक वापरणार आहोत ती भन्नाट ट्रिक म्हणजे इथे आपल्याला तांदूळ बारीक करताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. खूप जास्त कडकडीत गरम पाणी घ्यायचे नाही. इथे आपल्याला बोटाला पाणी ते गरम सहन होईल इतपतच आपल्याला ते गरम पाणी घ्यायचं आहे आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, हे तांदळाचे पीठ आपल्याला या पद्धतीने रवाळ कन्सिस्टन्सीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे बारीक केलेले पीठ एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर हा बाउल आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण उडदाची डाळ भिजत ठेवलेली होती, यामधीलच पाणी काढून ते पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला फक्त उडदाची डाळ घालून घ्यायची आहे आणि गरजेनुसारच या पाण्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता इथे मी त्यामधील गरम पाणी थोडेसे यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. उडदाची डाळ बारीक करताना इथे आपल्याला खूप पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची नाही. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे.
कारण जर उडदाची डाळ तुम्ही खूप पातळ पेस्ट तयार करून घेतली तर बॅटर हे खूप पातळ होऊ शकते. आता इथे आपण या बाउलमध्ये ही बारीक केलेली उडदाच्या डाळीची पेस्ट यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे आपल्याला हे इडलीचे पीठ तयार करताना हे पीठ हाताने चांगले मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला चमच्याचा वापर करायचा नाही. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही पीठ हे हाताने मिक्स कराल, जेवढे तुम्ही हे पीठ हाताने या पद्धतीने फुलवून घ्याल तेवढीच इडली छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी तयार होते. आता इथे आपण एक दहा मिनिटांपर्यंत या पद्धतीने हे पीठ चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेतलेले पीठ इथे एका कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे आपल्याला हे भांडे घेताना किंवा कुकर घेताना मोठा असा घ्यायचा आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते छान आंबल्यानंतर पीठ खाली सांडणार नाही. यासाठी इथे आपल्याला मोठ्या भांड्याचा किंवा मोठ्या कुकरचा वापर करायचा आहे. आता हे पीठ यामध्ये घालून घेतल्यानंतर याला आपल्याला टोपण लावून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे इथे एका मोठ्या बाउलमध्ये किंवा कढईमध्ये आपल्याला एकदम गरम कडकडीत केलेले पाणी यामध्ये ओतायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा जो कुकर आहे तो ठेवून द्यायचा आहे. किंवा तुम्ही एका भांड्यामध्ये पीठ काढलं असेल तर ते भांडे आपल्याला या गरम पाण्यामध्ये एक तासांसाठी ठेवून द्यायचं आहे. एक तासानंतर आपण जे गरम पाणी ठेवले होते ते भांडे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे हे इडलीचे पीठ मस्त असे तयार झालेले आहे. यामध्ये आपण कोणताही पदार्थ मिक्स न करता किंवा सोडा न वापरता हे पीठ आपण इथे तयार करून घेतलेले आहे. अगदी मऊ जाळीदार इथे हे पीठ तयार झालेले आहे. आता आपण हे पीठ चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे पीठ चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचा आहे आणि अगदी थोडेसे पाणी घालून इथे आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा चांगले मिक्स करायचं आहे. इथे तुम्हाला पिठामध्ये पाणी घालण्याची गरज वाटत नसेल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. इथे हे पीठ थोडेसे घट्ट वाटत होते, यासाठी मी इथे थोडेसे पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच इथे इडली तयार करून घेणार आहोत. आता इथे मी एका साईडला गॅसवरती इडली पात्र पाणी घालून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
आता इथे आपण इडली प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता बॅटर घालून घेणार आहोत. आता या सर्व प्लेटमध्ये आपण पीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला हे इडली पात्रात या प्लेट ठेवून द्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला एक पंधरा मिनिटांसाठी इडली वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. इडली थोडीशी थंड झाल्यानंतरच इथे आपल्याला काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी टम्म फुगलेली जाळीदार इडली इथे तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि या थंडीच्या दिवसांमध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. Thank you.